राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे, युवा सेनेचे प्रमुख खासदार श्रीकांत शिंदे, उपनेते तथा माजी आमदार शहाजीबापू पाटील, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा उपप्रमुख दादासाहेब लोखंडे यांनी सांगोला तालुक्यातील मौजे कटफळ येथील ग्रामपंचायतीला निवेदन दिलंय. सदर निवेदनात म्हटलं आहे की मौजे कटफळ येथील ग्रामपंचायत हद्दीतील त्यांच्या अखत्यारीत येत असलेली गायरान सरकारी पडजमीन गट नंबर 978/2, खाते क्रमांक 194, क्षेत्र 3 हेक्टरपैकी 10 आर ही जमीन अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्था सदर ठिकाणी कार्यरत आहे. या शिक्षण संस्थेमध्ये गावातील तसेच इतर गावांतील वाड्या वस्त्यांवरील मुलं शिक्षण घेत आहेत. गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं जात असल्यामुळे पालक असतील, पोलीस प्रशासकीय अधिकारी, गावातील पुढारी यांनी मुलांच्या गुणवत्तेचा गौरव केला आहे. या संदर्भात दैनिक वृत्तपत्रात बातमी वाचलेल्या आहे. नावारूपाला आलेल्या शिक्षण संस्थेची विद्यार्थ्यांना गरज आहे. या जागेमध्ये संस्थाचालक विक्रम तातोबा भोसले हे सन 2000 पूर्वी त्या ठिकाणी राहत आहेत. ग्रामसेवक तसेच सरपंच यांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा विचार करून शासन निर्णय त्याचबरोबर समोर रिकामी पडजमीन शिक्षण संस्थेला देण्यात यावी म्हणून मासिक सभेचा ठराव घेण्यात यावा असं निवेदन यावेळेस दिलं आहे.
जय महाराष्ट्र. मी दादासाहेब लोखंडे, भारत शिवसेना उपप्रमुख, शिंदेगट. मी आज कटफळ या ठिकाणी आलेलो आहे. कटफळ या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर या शिक्षण संस्थेच्या नावाने सुरू असलेले Hanuman English school Katphal academy या ठिकाणी गट नंबर 78चा 2 ही क्षेत्र कलेक्टरच्या अखत्यारीत असून ही गायरान पड आहे आणि ही गावठाण म्हणून कटफळ ग्रामपंचायतला ही दिलेलं क्षेत्र आहे. या ठिकाणी उपेक्षित समाज जवळजवळ 100 ते 200 घरं या ठिकाणी राहत आहेत. वास्तविक पाहता परिस्थिती एकंदरीत अशी आहे की 2015 पासून ही शिक्षण संस्था इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी, सातवी, आठवीपर्यंत मुलांचा शिकवणी क्लासेस घेऊन, अकॅडमिक इंग्लिशमधून अकॅडमिक क्लासेस घेऊन अतिशय फार मोठी गुणवत्ता प्राप्त असलेली ही शिक्षण संस्था म्हणून आज रोजी नावारूपाला आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहताय की ह्या पोलीस प्रशासनाने सुद्धा फार मोठा या ठिकाणी गौरव केलेला आहे. की जेवढ्या आपण ट्रॉफ्या पाहतोय त्या ट्रॉफ्या हे गुणवत्तेनं भरलेल्या ट्रॉफ्या आहेत. प्राध्यापक विक्रम भोसले सर असतील, त्यांची विद्यमान पत्नी असेल, ही D.Ed. B.Ped. झालेली पदवीधर सुशिक्षित बेकार आहेत. शासकीय नोकरी नसल्यामुळे ह्यांनी ही संस्था मान्यता प्राप्त केली आणि मान्यता प्राप्त करून 2015पासून आज गेली 10 वर्षापासून ही अल्पशा फीमध्ये मुलांना शिकवत आहेत. 150 पैकी 150 गुण मिळाले म्हणून राज्यात प्रथम क्रमांकाने ही नावारूपाला आलेली ही शिक्षण संस्था आहे. म्हणून मी आज कटफळ ग्रामपंचायतला निवेदन दिलं की राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, रोजगार हमी फलोत्पादन खार जमीन विकास मंत्री आमचे भरतकुमार गोगावले साहेब असतील, सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सतीशभाऊ सपकाळ असतील, माळशिरस तालुका प्रमुख, यांच्या नेतृत्वाखाली मी आज कटफळगाव या ठिकाणी या शिक्षण संस्थेला भेट दिली आणि संबंधित ग्रामसेवक यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की गेली 2019ला जो शासनाने GR काढलेला आहे की ज्या ठिकाणी 2011 पूर्वीचं जे अतिक्रमण आहे ते नियमानुकूल करा. त्या नियमानुकूल करण्यासाठी संबंधित ग्रामपंचायतने ठराव घेतला पाहिजे आणि ठराव घेऊन शासन स्तरावर प्रस्ताव पाठवण्याची गरज आहे. एवढीच मी विनंती करतो की येणाऱ्या मासिक सभेमध्ये ग्रामपंचायतनी ठराव घ्यावा, अन्यथा आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांच्या कार्यालयासमोर 10/12/2025 रोजी आम्ही बोंबाबोंब आंदोलन करणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतोय की या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब असतील, या पंचायत समिती गटविकास अधिकारी साहेब असतील, ग्रामसेवक असतील, यांनी तात्काळ या शिक्षण संस्थेची, या भोसले दाम्पत्यांची, त्यांच्या गुणाला वाव द्यावा आणि तात्काळ याची दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. सर, तुम्हाला आता इथं कुणाचा त्रास आहे नेमका, काय अडचण काय?
गावात सरपंच वगैरे.
हां.
हां, नंतर ग्रामसेवक वगैरे टॉर्चर करतात. एक इसम आहे, त्या इसम काय करतो, एक मुलगी त्यांची आमच्या शाळेत होती.
हां. बर.
मग ते मॅडमला काय केलं, अभ्यास जास्त दिला तर का जास्त दिला म्हणत होते, पण मग कमी केला तर का कमी केला, विदाऊट ड्रेसमध्ये आला तर चालेल असं, कारण त्या मुलीला काय बोलायचं नाही असं टॉर्चर केलं जात होतं.
हम्म. हम्म.
मग मॅडम वैतागून टेन्शन घेत होत्या. मग एक दिवस मिटिंग घेतली, असं का करताय, तर त्या पालकांनी काय केलं, त्या मॅडमला आई बहिणीहून शिवाय दिल्या.
हम्म. हम्म.
मग शिवाय दिल्यानंतर मग मी म्हणलं, मी त्या मॅडम वरती म्हणजे सॉरी मागतोय, पण तुम्ही असं करू नाही, मी त्या मॅडमला काढाच, त्या मुलीनं मला टॉर्चर का करायची गरज होती, टॉर्चर का करायची होती.
हम्म.
मग त्या मॅडमने टॉर्चर कधी केलंच नाही हो. तुम्हाला कोणी सांगितलं नाही ती मॅडम टॉर्चर करते त्या मुलीला, असं म्हणजे वारंवार त्रास द्यायच्या. मग ह्याच्यामुळे मग आम्ही काय केलं, जे सरपंच वगैरे गेलते भेटायला, ते तेवढ्यापुरतं काय म्हणायचे की माझं सराचं काय चांगलंच आहे संबंध, काय विषय नाही. मग तेवढ्यापुरतं ते जायचे आणि पुन्हा नंतर मला कॉल करायचे नंतर रिटर्न, आणि पुन्हा तुला कळतं का नाही, माणसं कशाला घरी पाठवतोय, अशी धमकी देत होतं मला. मग अक्षरशः त्यांनी मग केस केलं, सोलापूर स्टेशनला आम्ही पण गेलो, आम्ही पण केस दाखल केली.
हम्म.
मग तिथं विषय क्लोज केला, पण तरी एका वर्षानंतर पुन्हा आणि टॉर्चर त्यांनी चालू केलं. गावाची
ह्याच्या पाठीमागचा हेतू काय? शिक्षण संस्था बंद पाडायची का?
बंद पाडायची. ही तर म्हणले 300 गुंड आणतो आणि ही संस्था मी बंद पाडणारच, आणि तुम्ही इतर समय वडर समय जातीचा जाती वादक बोलले ते. मग आम्ही म्हणलं असं बोलू नका, आणि आम्ही तुमची पण मुलं शिकतेच की, आणि फी किती, नॉर्मल फी, ट्युशन फी किती देताय तुम्ही, आणि मुली घडते.
हम्म.
आणि बघा त्या मुलीचा होय ही मुलगी आहे बघा, बघा ही मुलगी हा पिंगळे, हा ही केंद्र राज्यात मुलगी बसलेली आहे मुलगी.
धनश्री विश्वास पिंगळे हे राज्यामध्ये.
हा, आणि तो त्या माणसांचा आपण काय करू, झेंडावंदन त्यांच्या हाताने फडकवलेला आहे.
हां हां.
एवढा सपोर्ट करणारा माणूस मग आज बंद पाडायची भाषा करत होता.
म्हणजे त्या पिंगळेंनीच तुमच्या विरुद्ध तक्रार केली.
हा, तक्रार केली.
नाव काय त्यांचं?
विश्वास प्रकाश पिंगळे पूर्ण नाव.
बरं, मग त्यांचं म्हणणं काय आहे नेमकं?
हा, ते म्हणते शाळा चालू द्यायची नाही ह्या गावात मला, आणि ती अतिक्रमण काढून तुला जागा कोणी दिली?
ते कोण सरपंच आहेत का?
नाही, सरपंच नाही, साधारण पालक शासनाचे.
मग ते कोण आहेत? ही जागा तर शासनाची आहे, ग्रामपंचायतच्या अखत्यारीत आहे.
हा, बरोबर आहे.
मग त्यांचा बोलण्याचा तुमचा अधिकारच काय?
कोणाच ठाऊक. आणि ते आले सरळच म्हणले की आम्हाला तुम्ही जागा काढायची आणि माझा अधिकार माझे तहसीलदार कलेक्टर ओळखीचे आहेत आणि इतर जातीची शाळा चालू देणार नाही. अरे भिकार, तुम्ही करून खाणारा माणसं आहे की तुम्ही, तू शाळा काढली लायकी आहे काय, असं डायरेक्ट तोंडापुढे बोलले ती माझ्या बायकोला आणि मला, मी मॅडमला आणि मला. मग आज अक्षरशः आम्ही काय करायचं? मग ह्याच्यामुळे मी तुमच्याकडे आलो की काहीतरी न्याय मिळावा म्हणून मला.
एकनाथाचा नाथ एकनाथ शिंदे साहेब तुमच्या पाठीशी आहेत, त्यांची शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही आणि तुमची संस्था अजून पुढे नावारूपाला येईल. अजून तुम्ही पट वाढवा आणि चांगल्या प्रकारे तुम्ही मुलांना अजून कशा पद्धतीनं शिक्षण देता येईल आणि निश्चितपणानं आदरणीय शिंदे साहेबांपर्यंत हा विषय आम्ही नेणार आहे आणि निश्चितपणानं शिंदे साहेब ह्या गरीब शिक्षण संस्थेला आपण न्याय द्यायचा एवढीच मी अपेक्षा करतो.
असं.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.